चितळी येथील सत्यम डिस्टिलरीज प्रायव्हेट लिमिटेडमधील सीटीसी आस्थापनावर कार्यरत कामगारांनी सन्मानजनक वेतनवाढ मिळावी या मागणीसाठी सोमवार दिनांक 29 सप्टेंबरपासून डिस्टिलरी गेटसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. कामगार संघटनेच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक वर्षापासून कामगारांना महागाईच्या तुलनेत योग्य वेतन दिले जात नाही आणि राज्य शासनाने खासगी डिस्टिलरीजसाठी त्रिपक्षीय समितीमार्फत वेतनवाढ व भत्ते निश्चित केलेले असले तरी कंपनीकडून त्याची अंमलबजावणी झाली नाही. मागील वर्षी झालेल्या बैठकीत जुलै 2024 पासून फरकासहित वेतनवाढ लागू करण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले होते, मात्र अद्याप ते अंमलात आलेले नाही. कामगारांनी 6,000 रुपयांच्या वाढीची मागणी केली असता कंपनीने फक्त 1,500 रुपयांची ऑफर दिली. ही ऑफर अपुरी असल्याने संघटनेने ती नाकारली आणि कामगारांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. कंपनी प्रशासन जाणीवपूर्वक कामगारांच्या हक्कांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला असून आमच्या संयमाचा अंत झाल्याने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले असल्याचे कामगारांनी स्पष्ट केलंय. या आंदोलनात शेकडो कर्मचारी सहभागी असून जीवन सुरुडे, राजेंद्र बावके, विकास वाघ, सागर गायकवाड, महेश एलम, मुकुंद डहाळे, सुनील गायकवाड, रुपेश गायकवाड, रामा काकडे, रवींद्र वाणी, राजेंद्र तोरणे, महेश सुरुडे, बाबा वाणी, सोन्याबापू भोसले, विष्णू थोरात, गणेश चौधरी, अनिल वाघ, विलास चौधरी, रवी फंड, भानुदास चौधरी आदींसह श्रमिक कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाचे काही दृश्य आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी पाठवले आहेत, पाहुयात.
अरे कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा.
हम सब, हम सब. महाराष्ट्र राज्य श्रमिक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य श्रमिक संघटनेचा.
महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक संघाच्या वतीने सत्यम डिस्लरी या ठिकाणी CTCमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वेतनवाढीच्या प्रश्नाच्या सोडवणुकीकरता बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. धरणं आंदोलन करण्याची कर्मचाऱ्यांची अजिबात इच्छा नव्हती. त्याच्यामुळं गेल्या 3 महिन्यापासून ह्या कर्मचाऱ्यांना सन्मानजनक वेतनवाढ द्यावी याच्यासाठी सातत्याने डिस्लरी प्रशासनाशी कर्मचाऱ्यांची आणि संघटनेच्या चर्चा सुरू होत्या. परंतु दुर्दैवाने डिस्लरी प्रशासनाने जे काही प्रस्ताव दिले ते प्रस्ताव अत्यल्प वेतनवाढीचे होते आणि कर्मचाऱ्यांवर अन्याय करणारे होते, त्यांना ते मान्य होणारे नव्हते. त्याच्यामुळं त्या सन्मानजनक वेतनवाढीचा निर्णय डिस्लरी प्रशासनाने न घेतल्यामुळे कर्मचारी संघटनेला आज या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे आणि ती आंदोलनाची वेळ ही डिस्लरी प्रशासनाच्या कृतीमुळे आलेली आहे. त्याच्यामुळं आजपासून इथे आंदोलन कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यात प्रामुख्याने दर 2 वर्षाने कर्मचाऱ्यांना वेतनवाढ ही दिली जाते. तर ती वेतनवाढ देत असताना कर्मचारी संघटनेशी चर्चा करावी ही एक प्रामुख्याने मागणी होती. आता चर्चा झाली, परंतु वेतनवाढ सन्मानजनक होत नाही आहे आणि त्याच्यात 1 वर्ष लेट वेतनवाढ ही झालेली आहे आणि ती समजून उमजून कर्मचारी संघटना आणि डिस्लरी प्रशासन त्यांची आर्थिक कुवत नव्हती. 1 वर्षाची मुदत ही डिस्लरी प्रशासनाने मागितली होती की नवीन काही प्रोजेक्ट येत असल्यामुळं तुम्ही 1 वर्षाची वेतनवाढ ही नंतर घ्या आणि समजून घेऊन कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मागणीला प्रतिसाद देत एक वर्ष थांबले आणि त्यानंतर समाधानकारक वेतनवाढ देण्याचं आश्वासन डिस्लरी प्रशासनाने दिलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र आत्ता ते सन्मानजनक वेतनवाढ मिळत नाही आहे आणि त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाचं वातावरण तयार झाल्यामुळे आजपासून हे धरणे आंदोलन डिस्लरीच्या गेटसमोर सुरू केलेलं आहे. अद्यापपर्यंत कुठलाही मार्ग त्याच्यामध्ये निघालेला नाही आहे आणि जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन संघटनेच्या वतीने याच रीतीने सुरू राहणार आहे.
मागील 1.5 वर्षापासून आमची ना इन्क्रीमेंट संदर्भात मागणी होती. मालकांची त्या संदर्भात चर्चा झाली होती. मालकाने आम्हाला सांगितलं की तुमची मागणी आम्ही समाधानपूर्वक करू, आम्हाला एक 8 महिन्याचा कालावधी द्या. 8 महिन्याचा कालावधी होऊनही आज पुढचे 12-13 महिने, 14 महिने झालेले आहेत. दरवेळेस मिटिंग होती आणि ती मिटिंगमध्ये आमची जी मागणी होती एक समाधानकारक सरसकट अशी मागणी केली होती आम्ही 6,000ची, पण ते आता 2,500 रुपये अशी म्हणतात. तर ती मागणी मान्य नसल्यामुळं आज कामगारामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे.
ते सर्व कामगार डिस्लरीच्या समोर धरणं धरून बसलेले आहे. त्यांची मुख्य मागणी जी आहे वेतनवाढीची मागणी. खरं पाहता महाराष्ट्राच्या पूर्ण अर्थकारणामध्ये जी काही दारू धंद्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जे काही रेट वाढलेले त्या अनुषंगाने मालक लोक प्रचंड नफे आता कमवत आहेत व त्याला एक प्रकारचं महाराष्ट्रातला उत्पन्न सरकारच्या उत्पादनाचा एक स्रोत म्हणून या दारू धंद्याकडे पाहिले जाते. परंतु ह्या स्रोतात तयार करत असताना, स्रोत निर्माण करत असताना ज्या कामगारांच्या श्रमावर हे सगळं महाराष्ट्रातली जी काही ही लिकरची आणि स्पिरिटची जे काही उद्योग चालत आहेत त्यातल्या सर्व कामगारांच्या वेतनवाढीकडे महाराष्ट्र शासनाने आणि एकंदरीत सगळ्या दारू कारखान्याच्या मालकांनी एक प्रकारचे त्याच्यावर दुर्लक्ष केलेलं अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. वाढत्या महागाईमध्ये सर्व कामगारांना स्वतःचं जीवन व्यतीत करणं हे अशक्य झालेलं आहे. जी काही महागाई वाढलेली आहे ती एकंदरीत सरकारने सुद्धा आता केंद्र सरकारने सुद्धा वाढलेली महागाई सर्व कामगारांना देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात कोणतंही व्यवस्थापन हे काही अंमलात आणत नाही आहे आणि त्या अनुषंगाने हे सर्व कामगार आत्ता साधारणतः दारिद्र्याच्या खाईत लोटल्या गेलेले आहेत. अशी परिस्थिती सर्व दारू धंद्यातील सर्व कामगारांची झालेली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये, त्यांच्या वेतनवाढीच्या विरोधामध्ये आजचं हे आंदोलन इथं कामगार करतायत. या आंदोलनामध्ये इथल्या पुढाऱ्यांनी ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि व्यवस्थापनाशी चर्चा केली, परंतु व्यवस्थापन सन्मानकारक असं काही वेतन द्यायला त्याला तयार नाही. त्याच्यामुळं हा लढा कामगारांनी तीव्रपणाने पुढे चालवण्याचा निर्धार केलेला आहे.
आंदोलनाचा हत्यार उगारलेला आहे. ते याच्यासाठी की आमचं गेल्या कित्येक वर्षापासून श्रमिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही इथं कार्यरत आहोत, पण ह्या प्रशासनाने आमच्यावर, या मॅनेजमेंटने आमच्यावरती पगारवाढ करावी, पण ती तुटपुंजी पगारवाढ ती देत आहेत. ते काय आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाला ते कुठल्याही प्रकारे ते सहकार्य करत नाही आणि आम्ही पूर्ण डिस्लरी प्रशासनाच्या बाजूने आहोत, पण ते आम्हाला पगारवाढ करीत नसल्यामुळं आम्ही आजचा आंदोलनाचा हत्यार उगारलेला आहे. आम्हाला समाधानकारक वेतनवाढ मिळावी, अन्यथा हे आंदोलन असंच अजून तीव्र पद्धतीने चालू राहील. धन्यवाद.
जे प्रशासन आहे त्यांच्याकडून कुठली आपली विचारणा झाली का?
विचारणा केली, पण त्यांनी ती विचारणा अशी केली की एकदम तुटपुंजी. आमचे जे जीवनभाऊ आहेत त्यांनी त्या प्रशासनात चर्चा केली, पण आमची मागणी आहे ती 6,000ची कमीत कमी, आणि प्रशासनाने आम्हाला फक्त एकदम तुटपुंजी पगारवाढ देण्याचं कबुली केलेली, ते आम्हाला मान्य नसून आम्ही आज इथं उपोषणासाठी आंदोलनासाठी बसलेलो आहोत.
किती दिवस आपण हे उपोषण किंवा आंदोलन सुरू ठेवणार आहे?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलन आहे आमचं.
बेमुदत.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.